नमस्कार. आजकालच्या काळात सगळीचकडे डिजिटल माध्यमं असल्याकारणाने मुलांना मोबाईल, TV, laptop, त्यांच्याजवळ असणारे छोटे टॅब यांच्या माध्यमातून खूप माहिती मिळत असते आणि त्यामुळे मुलांचं पुस्तकाकडचं लक्ष किंबहुना मोठ्यांचंही पुस्तकांबाबतचं प्रेम हे थोडंसं कमी झालेलं आहे. आपण ज्या पिढीत वाढलो, ज्या पद्धतीच्या संस्कारांमध्ये घडलो, त्यामध्ये पुस्तकांची अत्यंत प्रमुख अशी भूमिका आहे हे सगळेच पालक मान्य करतात. आणि त्यांची अशी इच्छा पण असते की आपल्या मुलांनी जास्तीत जास्त चांगल्यात चांगली पुस्तकं वाचावीत, जेणेकरून त्या शब्दांच्या, त्या विचारांच्या माध्यमातून आपल्या मुलांच्या मनाची जडणघडण छान व्हावी. पण असं घडताना दिसत नाही आणि मग पालक चिंतेत येतात की आपल्या मुलांना वाचनाची गोडी लावायची तरी कशी? तर त्याकरता एक 4-5 अतिशय सोपे पण अत्यंत महत्त्वाचे, जर तुम्ही खरंच मनापासून करायचं ठरवलं तर सहज शक्य होतील अशा प्रकारच्या काही गोष्टी करून तर पहा. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ग्रोसरी किंवा किराणा सामान जसं दर महिन्याला आणता तसं मुलाला दर महिन्याला पुस्तकांच्या दुकानात घेऊन जा आणि एक पुस्तक त्याच्या आवडीचं विकत घ्या. दुसरं असं की मुलांसाठी एकमेकांना वाढदिवसाला पुस्तकं गिफ्ट करायला अशी त्याला एक कल्पना द्यायला काही हरकत नाही, कारण त्यातून ती कल्पना पुढे जाणार आहे. तिसरी गोष्ट, तुम्ही वाचन कट्टा किंवा तुमच्या घराची एक जागा, एक कोपरा मुलांसाठी वाचण्यासाठी ती निवांत जागा ठेवा. हळूहळू त्यांची स्वतःची लायब्ररी त्यांना तयार करू देत, कारण त्यात खूप मजा येते मुलांना. त्यांच्या आवडीची पुस्तकं, काही प्रेरणादायी पुस्तकं, काही ऐतिहासिक पुस्तकं, काही सायन्स फीचर्स अशा प्रकारच्या पुस्तकांचा एक कोपरा तयार करा. चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या सोसायटीमध्ये जसं तुम्ही दहीहंडी करता तसं सोसायटीमध्ये पुस्तक हंडी, म्हणजे पुस्तकं हंडीमध्ये भरून ठेवायची आणि मुलांना त्या पुस्तकांचं एकदा प्रदर्शन करू देत किंवा ते बघू देत, पुस्तकं हाताळू देत. आणि मी तर म्हणते शाळांमध्ये सुद्धा हे करता येऊ शकण्यासारखं आहे. त्याबरोबरच जर तुम्ही तुमच्या घरामध्ये एक 4 मेंबर आहेत, 5 मेंबर आहेत, 3 मेंबर आहेत, तर आई, वडील, मुलं, आजी आजोबा जे कोणी असेल त्याने प्रत्येकाने एक पुस्तक वाचायचं आणि जेवणाच्या टेबलवर महिन्यातून एकदा मी पुस्तक बोलतोय अशा प्रकारचं पुस्तकाचं एक प्रेझेंटेशन द्यायचं. पुस्तकाचं नाव, त्याचं मुखपृष्ठ, त्याचं मलपृष्ठ, त्या पुस्तकाचा लेखक कोण आहे, या पुस्तकाची केंद्रीय कल्पना काय आहे, आपण या पुस्तकातून काय शिकलो आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा होते. त्यामुळे काय होईल, आत्मविश्वास वाढेल, पुस्तकाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला तयार होईल, पुस्तकाचं विवेचन कसं करायचं असतं, त्याच्या सगळ्या आजूबाजूच्या गोष्टींना कशा पद्धतीने आत्मसात करायचं असतं हे मुलांना कळायला लागेल. एवढंच नव्हे तर मी असं म्हणेन की पुस्तकाच्या बाबतीमध्ये एक छानपैकी अनुक्रमणिका तयार करायला लावा आणि कोणकोणती पुस्तकं मी या आठवड्यामध्ये वाचली आहेत, या पूर्ण महिनाभरात वाचली आहेत. म्हणजे काय होईल की मुलांना हे लक्षात येईल की आपण पुस्तकं वाचू शकतो. आणि अगदी लहान मुलं असली तर तुम्ही स्वतः झोपण्यापूर्वी किमान एक पान त्यांच्या आवडीचं आणि एक पान तुमच्या आवडीचं असं जरूर वाचा. त्याला जवळ घेऊन बसा, त्यातल्या गोष्टी सांगा, गाणी ऐकवा. कारण कसं आहे की तयार अशा व्हिडिओमधनं आपण गाणी गोष्टी ऐकवणं आणि स्वतःच्या आवाजात ऐकवणं याच्यामध्ये खूप वेगळा असा फरक आहे आणि चांगला फरक आहे. तेव्हा वाचनाची गोडी लावायची असेल तर वाचाल तर वाचाल हे जे आपल्याला सांगितलेलं आहे ते लक्षात ठेवलं तर आपण निश्चितपणे आपल्या मुलांमध्ये वाचनाची गोडी लावू शकतो. कारण मुलं अजिबात वाचत नाही, त्यांना वाचायची आवड नाही असं म्हणण्यापेक्षा आवड कशी निर्माण करता येईल, कारण आवड निर्माण करायची असेल त्यासाठी सवड काढावी लागते. सवड काढली तर आवड नक्की निर्माण होईल. तेव्हा जरूर जरूर या सगळ्या गोष्टी करून पहा, नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.